नमस्कार मित्र, हा व्हिडिओ आपल्यासाठी मी याच्यासाठी बनवतोय की जर आपण रिअल इस्टेट म्हणजे जमिनीमध्ये जर कुठेही गुंतवणूक करण्यासाठी पाहत असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. investment म्हणजेच गुंतवणूक म्हणजेच investment करण्याच्या अगोदर कुठल्या गोष्टी चेक करायला पाहिजेत, कुठले डॉक्युमेंट्स पाहायला पाहिजेत, कुठल्या कागदपत्राची काय किती गोष्ट म्हणजे खरी असते किंवा किती लागणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींची डिटेलमध्ये आज आपण माहिती घेणार आहोत. एखाद्या जमिनीचा जर व्यवहार करायचा झालाच तर आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये त्याचे कागदपत्र चांगल्या पद्धतीने चेक करायला हवेत. याचं कारण असं, जर कुठल्याही कागदपत्राची जर त्रुटी असेल तर भविष्यामध्ये जाऊन ती जागा विकताना किंवा त्या जागेमध्ये बांधकाम करताना आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये समस्या दिसायला लागतात. आपल्याला माहिती आहे की पुण्यामध्ये PCMCने 4000च्या वर घरांना पाडलेलं आहे. का? तर ते अनाधिकृत बांधकामं असतील किंवा त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळे झालेले आहेत, जागा वेगवेगळ्या चुकीच्या पद्धतीने विकलेल्या आहेत, भरपूर असे काही झालेले आहेत. म्हणून जर आपण पुणे किंवा मुंबईसारख्या ठिकाणी investment करण्यासाठी किंवा कुठेही investment करण्यासाठी जर आपण पाहत असाल तर आपण आज इथे खूप चांगल्या पद्धतीने कुठले डॉक्युमेंट्स पाहिजेत किंवा काय हवं हे सगळं डिटेलमध्ये चेक करणार आहोत. तर चला मग आपण लागलीच डिस्कस करूयात. मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला लिस्ट देणार आहे, ती लिस्ट तुम्हाला फॉलो करायची, म्हणून हा व्हिडिओ नक्की पहा आणि हा व्हिडिओ प्रत्येक माणसांपर्यंत पोहोचा की ज्यांना ज्यांना इथे investment करायची आहे म्हणजेच रिअल इस्टेटमध्ये त्यांना. तर चला तर मग आपण समजून घेऊयात कुठले असे डॉक्युमेंट्स आहेत ते. तर मित्र हो, जर आपण एखाद्याची जर जागा घेत असाल तर पहिला जे डॉक्युमेंट आहे तो असा की जो कोणी तुम्हाला जागा विकतोय त्याच्या नावावर जर असलेल्या जमिनीच्या कागदपत्राची म्हणजे एक साखळीच असते, परंतु पहिला जे डॉक्युमेंट आहे तो म्हणजे आधार किंवा पॅन कार्ड म्हणजेच लीगल डॉक्युमेंट त्या व्यक्तीचं चेक करणं खूप जास्त गरजेचं असतं. तर म्हणून जेव्हा कधी तुम्ही व्यवहार करायला जाल तर त्या व्यक्तीला विचारा, तुझा आधार, तुझं पॅन कार्ड किंवा तुझं लाईट बिल, कुठे राहतो, काय राहतो, ह्या सगळ्या गोष्टी विचारून घ्या. दुसरा डॉक्युमेंट असा आहे, हे बघा, त्या जागेचा जो टॅक्स भरलेला जो पुरावा असतो की म्हणजे प्रत्येक जागेला ज्या ज्या हद्दीमध्ये असते, जसं गावठाणच्या हद्दीत असेल तर गावाचा म्हणजे ग्रामपंचायत ही टॅक्स लावते, महानगरपालिकेच्या हद्दीत असेल तर महानगरपालिका टॅक्स लावते, जिल्हा परिषदेच्या हद्दीमध्ये असेल तर जिल्हा परिषद त्या ठिकाणी टॅक्स लावते. तर त्या जागेचा टॅक्स भरलेला पुरावा तुम्ही त्या मालकाला विचारू शकता, तो पण पाहणं खूप गरजेचं आहे. कधी कधी काय होतं की त्या जागेवरती समजा 10-5 लाख रुपयाची टॅक्सची चोरी झालेली आहे, त्याच्यावरती देयक आहे, तर तुम्ही जर जागा ती घेतली तर ते टॅक्स तुम्हाला भविष्यामध्ये भरावा लागू शकतो. तर म्हणून ह्या गोष्टी खूप चांगल्या पद्धतीनं पाहणं गरजेचं असतं. तिसरा डॉक्युमेंट इथे लागणार आहे मित्रो, ज्याला आपण रजिस्ट्रेशन डॉक्युमेंट म्हणतो किंवा सेल डीड पण म्हणतो, की जो खरेदी विक्री करार जो असतो की जो सेलर आणि बायर याच्यामध्ये झालेला असतो, तर तो डॉक्युमेंटसुद्धा तुम्हाला जर रिसेल प्रॉपर्टी असेल तर तुम्ही ते मागू शकता. त्याच्यामध्ये काही क्लॉज किंवा टर्म्स असतील तर पाहू शकता. रिसेल नसेल तर तुमचा जो व्यवहार झालेला असतो त्याची ओरिजिनल कॉपी घ्यायला विसरू नका. जर ओरिजिनल कॉपी नाही घेतली तर भविष्यामध्ये लोन वगैरे तुमचे होत नाहीत. आणि याही पलीकडे जाऊन की ज्या क्लॉज असतील, रस्त्याचे क्लॉज असतील किंवा अजून कुठले तुमचं मापणी, मोजणी, टॅक्स, बोजा असं काही असू शकतं, हे सगळं काटेकोरपणे वाचून पाहणं अग्रीमेंटमध्ये खूप जास्त महत्त्वाचं असतं. तर म्हणून खरेदी विक्री करार हा सुद्धा एक डॉक्युमेंट आहे, तो आपल्याला चेक करायचा आहे. याच्यानंतर चौथा डॉक्युमेंट असा आहे की तो रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र म्हणतो, ज्याला आपण सरकारी रजिस्ट्रेशन, म्हणजे आजकाल प्रॉपर्टी आपण रजिस्टर करतोय, डिजिटल प्रॉपर्टी रजिस्टर करतोय, तर इकडून आपल्याला प्रॉपर्टी रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट मिळतं डिजिटली रजिस्टर केलेलं, तर ते सर्टिफिकेटसुद्धा तुम्ही विचारू शकता जर प्रॉपर्टी रजिस्टर केलेली असेल तर. पाचवा डॉक्युमेंट आहे, खूप महत्त्वाचा डॉक्युमेंट आहे, ज्याला आपण म्हणतो इन्क्युबिरन्स प्रमाणपत्र किंवा सर्टिफिकेट, म्हणजे खर्चाचं सर्टिफिकेट असतं ते. आता हे प्रमाणपत्र हे दर्शवतं की त्या जमिनीवर अगोदर लोन घेतलेलं आहे का, म्हणजेच गेल्या 12 वर्षाचा इतिहास तुम्हाला पाहता येतो आणि त्या जमिनीवरती काही लोन, कर्ज किंवा अजून काही व्यवहार जर झालेला असेल तर त्याची माहिती आपल्याला मिळते आणि ते घेणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. 6 नंबरचा डॉक्युमेंट आहे ज्याला गव्हर्नमेंट अप्रुव्हल म्हणू शकतो. एखादा बिल्डर किंवा एखादा व्यक्ती जर तुम्हाला जागा विकतोय तर त्याच्याकडे गव्हर्नमेंटचं अप्रुव्हल असणं खूप महत्त्वाचं आहे. त्या त्या ठिकाणी त्या त्या अथॉरिटीज असतात, ते अप्रुव्हल देतात. ते अप्रुव्हल का महत्त्वाचं आहे तर लक्षात घ्या, त्या जमिनीवर कोणत्याही प्रकारच्या कन्स्ट्रक्शनसाठी आवश्यक असलेल्या प्राधिकृत कार्यालयाचे प्रमाणपत्र, जसं आता टाउन प्लॅनिंग अप्रुव्हल असेल किंवा बिल्डिंग परमिशन असेल किंवा त्या जमिनीचा कायदेशीर वापर काय आहे, ज्याला लँड यूज सर्टिफिकेटसुद्धा असं म्हणतात, तर हा एक डॉक्युमेंट आहे किंवा अप्रुव्हल आहे जे खूप महत्त्वाचं आहे आणि ते आपण चेक करायला हवं जर आपण जागा कोणाची घेत असू तर. सातवा डॉक्युमेंट आहे, आता एखादा, आता मी PMPL म्हणजे पुण्याबद्दल मी बोलतोयच, तर पुण्यामध्ये जर तुम्ही जागा घेताय तर PMPL किंवा PCMCच्या शहरातील झोनिंग सर्टिफिकेट पण असतं. ते झोनिंग सर्टिफिकेटसुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. जर आपण ते झोनिंग सर्टिफिकेट नाही घेतलं तर कदाचित उद्या आपली जागा कुठल्याही झोनमध्ये जाऊ शकते आणि त्याच्यामुळं आपल्याला खूप म्हणजे वाईट गोष्टींचा सामना करावा लागू शकतो. म्हणून हे झोनिंग सर्टिफिकेट चेक करायला सुद्धा विसरू नका. आठवा डॉक्युमेंट आहे, अगेन खूप महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे, ज्याला आपण नॉन ऑब्जेक्शन सर्टिफिकेट असं म्हणतो, NOC. आता संबंधित जे विभाग असतात, समजा जसं की जलपुरवठा आहे, वीज आहे, गॅस कनेक्शन आहे किंवा अजून कुठलेही लोकल अथॉरिटीज वगैरे असतील, तर त्यांचं नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेटसुद्धा असायला हवं. नसेल तर भविष्यामध्ये जर त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं तर तुम्हाला सरकारी किंवा बऱ्याच कायदेशीर गोष्टींचा सामना करावा लागू शकतो. नववा डॉक्युमेंट आहे संपूर्ण क्षेत्राचे भूखंड नकाशा, ज्याला आपण सर्वे प्लान म्हणतो, की जे तहसील असेल किंवा तुमचं जमीन व्यवस्थापन किंवा भू मापन व्यवस्थापन जे कुठली त्यांची डिपार्टमेंट असेल तर त्या डिपार्टमेंटकडून हा डॉक्युमेंट सर्वे प्लान घेणंसुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. जर आपण हे घेतलं नाही किंवा पाहिलं नाही किंवा जो कोणी आपल्याला जागा विकतोय त्याच्याकडे ते नसेल तर त्याला घ्यायला सांगा, त्याच्यानंतरच व्यवहार करा. जर तुम्ही पैसे देताय, खनखन वाजून पैसे देताय, तर हे सगळे डॉक्युमेंट चेक करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर 10 नंबरचा जो डॉक्युमेंट आहे हा आहे की सार्वजनिक सुरक्षा नियम, रेरा कंप्लायन्स ज्याला आपण म्हणतो. रेरा म्हणजे रिअल इस्टेट एजन्सी रेग्युलेटरी आहे, जिथे नोंदणी करतात. जर बिल्डिंग वगैरे असेल, तुम्ही फ्लॅट घेत असाल तर रेराला रजिस्टर्ड असलेल्याच बिल्डिंगी घेण्याचा प्रयत्न, म्हणजे तिथे तुम्ही फ्लॅट घेण्याचा प्रयत्न करा. नाहीतर आजकाल बिल्डर मंडळी फसवायला कमी करत नाही आहे, त्यांचा धंदाच आहे. मोठमोठ्या गाड्या घेऊन हिंडतात, गळ्यामध्ये हे सोनं बिनं टाकून हिंडतात, परंतु हे सगळे पैसे लुटलेले असतात. यांचा मेन धंदा म्हणजे लुटणे. कसं लुटता येईल ते चांगल्या पद्धतीने प्लान करत असतात, लुटत असतात आणि गायब होत असतात आणि शहर बदलत असतात. म्हणून प्रॉपर्टी घेत असताना रेरा रजिस्टर्ड असावी ह्यासाठी प्रयत्न करा आणि तीच प्रॉपर्टी घेण्याचा प्रयत्न पण तुम्ही करू शकता.
आता 11 नंबरचा जो डॉक्युमेंट आहे, ज्याला आपण अग्रीमेंट टू सेल म्हणतो, की जो जमिनीच्या खरेदी विक्रीचा जो प्रारंभिक व्यवहार असतो, जो अगोदर झालेला आहे, तो त्याच्याबद्दल सांगतो. तो सुद्धा अग्रीमेंट टू सेल हा डॉक्युमेंट खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही हा डॉक्युमेंट विचारू शकता. त्याच्यानंतर सेल प्राईस पेमेंट रिसिप्टसुद्धा असते. खरेदी केल्यानंतर प्रत्येक जेव्हा तुम्ही पेमेंट करता तिथे पेमेंट दाखला किंवा रिसिप्टसुद्धा असते, ती सुद्धा रिसिप्ट तुम्ही मागू शकता आणि ती नोटीससुद्धा तुम्हाला मागून घ्यायला हवी. म्हणजे भविष्यामध्ये जर काही प्रश्न निर्माण झालेच तर तुमच्याकडे तुम्ही पे केलेला म्हणजे काहीतरी प्रूफ आहे हे तुमच्याकडे असायला हवं. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो मी, कुठल्याही बिल्डरला पेमेंट करत असताना कॅशमध्ये पेमेंट करू नये. शक्यतो पेमेंट हे बँक अकाउंटनी किंवा चेक पेमेंटनी करावे. जर काही उद्या चालून तुमच्यासोबत धोकाधडी झालीच तर तुम्ही त्याच्यावरती चांगले म्हणजे खंडणीचे गुन्हे वगैरे लावून त्याला जेलमध्ये डांबण्याचं सगळा म्हणजे कोशिश करू शकता आणि होऊ शकतं. त्याच्यासाठी तुम्हाला म्हणजे काही गोष्टी करत असताना हे लक्षात ठेवायचे की एकतर त्याच्याकडून पावती घ्या किंवा त्याच्याकडून काहीतरी रिसीट घ्या. जर तुमच्यासोबत काही असा उचनीच प्रकार झालाच तर तुम्ही त्याला म्हणजे खंडणीच्या प्रकरणामध्ये जेलमध्ये नेऊन टाकू शकता. ठीक आहे. आता यानंतर अजून दोन डॉक्युमेंट जे आहेत खूप महत्त्वाचे आहेत, आपल्या सगळ्यांना ते समजून घ्यायला हवेत. 7/12 उतारा. आता 7/12 उतारा म्हणजे काय की कोणाच्या नावावरती जमीन आहे, त्याची मालकी कोणाकडे आहे, कुठले घटक आहेत, काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टींची जी माहिती असते ती 7/12मध्ये असते. म्हणून तुम्ही जो व्यक्ती तुम्हाला जागा विकतोय त्याला तुम्ही 7/12 सुद्धा मागू शकता. आणि शेवटी जो आहे तो खूप महत्त्वाचा एक रिपोर्ट असतो, ज्याला आपण शोध रिपोर्ट किंवा सर्च रिपोर्ट म्हणतो. तो शोध रिपोर्टसुद्धा तुम्ही पार्टीला म्हणजे जो सेलर आहे त्याला तुम्ही मागू शकता आणि त्याच्यातून तुम्ही जी माहिती तुम्हाला पाहिजे. आता बऱ्याच वेळेला काय होतं की मी भरपूर डॉक्युमेंटची नावं सांगितलेली आहेत, आता ही डॉक्युमेंट्स तुम्हाला समजून घेण्यासाठी स्वतःला एवढी माहिती नसते, म्हणून तुम्ही एखादा एजंट, एखादी कंपनी किंवा एखादा लॉयर ह्याच्यासाठी शोधू शकता की जो तुम्हाला या सगळ्या गोष्टींची चांगल्या प्रकारे माहिती देऊ शकतो. आणि पुण्यामध्ये जर तुम्ही घर वगैरे घेताय तर त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला पण कॉन्टॅक्ट करू शकता की आम्ही वेगवेगळ्या आमच्याकडे प्रॉपर्टीज आहेत, आम्ही तुम्हाला प्रॉपर्टीची माहिती, त्याची कायद्याची म्हणजे जे काही जेवढे डॉक्युमेंट्स आहेत त्याची माहिती आणि प्रॉपर्टी कुठे घ्यावी कुठे नाही घ्यावी या सगळ्यांची माहिती आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो. ठीक आहे. तर हे रिपोर्टसुद्धा मित्र हो खूप महत्त्वाचे आहेत, जे 7/12 आणि शोध रिपोर्ट आहे हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत.
आपण जेवढे डॉक्युमेंट्स होते ते सगळे डिस्कस केलेले आहेत. या व्यतिरिक्त अजून काही रिपोर्ट असू शकतात. आता हे सगळे का पाहायचे त्याचं कारण असं आहे मित्र हो, जर तुम्ही प्रॉपर्टी घेतली 15-20 लाख रुपये टाकून, तुमची मेहनतीची कमाई असते आणि जर कुठली क्वेरी आलीच, आता या व्यतिरिक्त जसं परिवाराचं संमतीपत्र, एखादा भाऊ विकतोय तर त्याच्या बहिणीचे संमतीपत्र असतील किंवा त्याचे नातवंडाचे, कोणाची, म्हणजे ह्या सगळ्या परिवाराचे संमतीपत्रसुद्धा आजकाल महत्त्वाचे आहेत. आणि याही व्यतिरिक्त जाऊन जर जमिनी तुमच्या वनीकरणाच्या जमिनी असतील किंवा कुठल्या रोडमध्ये गेलेल्या असतील तर ह्यासुद्धा बघणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणून हे सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला चेक करायचे असतात. आपण मेहनतीची कमाई देतो तर डॉक्युमेंट चेक करण्यामध्ये कुठलाही हलगर्जीपणा व्हायला नको. तर आता आपण हे समजून घेऊयात की ज्या जागा आहेत मित्र हो, त्या जागा झोनमध्ये सरकारने डिवाइड केलेल्या आहेत. आता वेगवेगळ्या जागेचे वेगवेगळे झोन आहेत. <clears throat> तर आपण पाहूयात की जो रेसिडेन्शियल झोन आहे, की जो घर बांधण्यासाठी तिथे परवानगी असते, त्याला पिवळा रंग दिलेला आहे, हलका पिवळा किंवा गडद पिवळा असा रंग दिलेला आहे. तिथे तुम्ही घर किंवा अपार्टमेंट्स बांधू शकता. म्हणून जागा घेत असताना आर झोन, आर झोन म्हणजे रेड झोन नाही, आर झोन म्हणजे रेसिडेन्शियल झोनमधलीच जागा घ्यावी. आणि भविष्यामध्ये जर समजा ती जागा जर आर झोन म्हणजे जर तुम्ही आर झोनमध्ये जर घेतली नाही तर समजा तुम्हाला उद्या घर बांधताना बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागू शकतो. दुसरा आहे कमर्शियल झोन. आता कमर्शियल झोन जे असतं दुकान, मॉल किंवा ऑफिस याच्यासाठी असतो. त्याचा रंग निळा किंवा हलका निळा असतो. म्हणून जागा घेत असताना कमर्शियल झोनमधली जागा घेता कामा नये. जर तुम्ही बिझनेसला पाहत असेल तर घेऊ शकता, परंतु जर तुम्ही राहण्यासाठी पाहताय तर तो झोन तुमचा रंग असा जर निळा असेल तर ती जागा आपण घ्यायला नको. म्हणून ते झोनिंग सर्टिफिकेट काढणं खूप महत्त्वाचं असतं याच्यामध्ये. त्याच्यानंतर एक इंडस्ट्रीयल झोन पण असतो की ज्याच्यामध्ये रंग लाल किंवा गडद नारंगी असतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला त्या कारखाने किंवा गोदाम किंवा असे उत्पादन युनिट्स जे असतात ते टाकता येतात. म्हणून त्या झोनमधली जागासुद्धा घेता कामा नये. त्याच्यानंतर ॲग्रिकल्चर झोन आहे. आता आजकाल ॲग्रिकल्चर झोन हे धूम ह्याच्यामध्ये बिल्डर लोक विकून टाकतात, परंतु या झोनमध्ये सुद्धा जागा घ्यायला नको. घर बांधण्यासाठी तुम्हाला परेशानी होऊ शकते, घर बांधता येत नाही, बांधलेलं घर पाडल्या जाऊ शकतं. म्हणून ॲग्रिकल्चर झोनमध्ये घर बांधत असताना थोडासा विचार करायला हवा. मिश्रित झोन एक असतो की जिथे मिक्स्ड असतं, रंग जांभळा किंवा हलका जांभळा, ह्या क्षेत्रामध्ये तुम्ही करू शकता, तिथे म्हणजे घर वगैरे बांधू शकता, त्याची परमिशन मिळू शकते. <clears throat> विशेष विकास क्षेत्र असेल जिथे स्पेशल डेव्हलपमेंट झोनसुद्धा म्हणतो, तर तिथेसुद्धा आपण जागा घ्यायला नको किंवा तिथे कुठलीही कामं करायला नको, तिथे परवानगी असायला हवी करायचं असेल तर ते ह्या गोष्टीची सुद्धा काळजी घेतली गेली पाहिजे. तर हे झोन खूप महत्त्वाचं आहे आणि ते तुम्हाला झोनिंग सर्टिफिकेट काढल्याच्या नंतरच कळतं. ते ऑनलाईन सर्टिफिकेट आम्ही काढत असतो आणि त्याच्यावरूनच चेक करत असतो की ती जागा घ्यायला पाहिजे की नाही घ्यायला पाहिजे. हे कलर पाहू शकता मित्र हो की इथं आता हा जो पिवळा झोन आहे तो रेसिडेन्शियल झोन आहे, रेड आहे तो कमर्शियल आहे, इंडस्ट्रीयलला निळा झोन आहे किंवा पार्क किंवा प्लेग्राऊंडसाठी ग्रीन झोन ठेवलेला आहे, ॲग्रिकल्चरसाठी परत ग्रीन थोडासा हलका फिका ग्रीन ठेवलेला आहे, फॉरेस्ट ग्रीन झोन ठेवलेला आहे. तर या ठिकाणी म्हणजे तुम्हाला जागा घेण्यासाठी आर झोन हा सेफ असतो. आर झोन सोडून जास्तीत जास्त तुम्ही ॲग्रिकल्चर झोनपर्यंत जाऊ शकता, परंतु माझा सल्ला हा असेल मोलाचा की तुम्ही जागा घेत असताना रेसिडेन्शियल झोनपर्यंतच म्हणजे विचार करावा आणि घ्यावा. आता NA तर जास्त करून मिळत नाही, म्हणून तुम्ही रेसिडेन्शियल झोनसाठी पाहू शकता. तर ही या व्हिडिओच्या माध्यमातून मला आपल्या सगळ्यांना माहिती द्यायची होती. मला वाटतं आता ही लिस्ट तुम्हाला चांगल्या पद्धतीनं समजलेली आहे. जर आपण investment करायचा विचार करताय, आपल्याला पुणे, नाशिक किंवा औरंगाबाद किंवा अजून कुठेही investment करायची, परंतु investment करत असताना काही तांत्रिक ज्या गोष्टी आहेत त्याची माहिती नाही आहे, तर आता चिंता करण्याची गरज नाही आहे. तुम्ही डायरेक्टली आम्हाला कॉल करू शकता. कुठल्याही शहरामध्ये राहा, व्हॉट्सॲपवरून आम्हाला डॉक्युमेंट्स पाठवा, आम्ही डॉक्युमेंट्स रीड करून आपल्याला त्याच्यावरती सल्ला देऊ. नसेल तर तुम्हाला पुण्यामध्ये प्रॉपर्टी वगैरे घ्यायची असेल तर आम्ही प्रॉपर्टी विकत असतो वेगवेगळ्या लोकेशनला, तुम्ही डायरेक्टली आम्हाला रीच आउट करू शकता, आम्ही तुम्हाला त्याच्याबद्दल मार्गदर्शन करू. आणि चांगली प्रॉपर्टी घेण्यासाठी मग ओपन प्लॉट असो, कमर्शियल लँड असो, इंडस्ट्रियल लँड असो किंवा अजून राहण्यासाठी जर तुम्ही घर शोधताय तर ते असो, आम्ही सगळ्यांसाठीच तुम्हाला हेल्प करू. तर धन्यवाद मित्रो. जर हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर तो व्हिडिओ सगळ्यात जास्त लोकांपर्यंत पोहोचा आणि स्वतःसुद्धा जागा घेत असताना ह्या सगळ्या गोष्टी पाहायला विसरू नका. तर धन्यवाद. आपण पुन्हा एका नवीन एपिसोडमध्ये भेटूयात नवीन विषयावर. धन्यवाद.